सोमवारी सकाळी खालापूर हद्दीत पाली फाटा येथे एका अपघातात एसटी चालकासह सात प्रवासी किरकोळ जखमी झाले. सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास एसटी चालक रवींद्र नित्यानवरे यांच्या ताब्यातील एसटी अलिबागहून छत्रपती संभाजीनगरकडे निघाली होती. बसमध्ये एकूण 15 प्रवासी होते. खोपोली पेण मार्गावर जात असताना पाली फाटा येथे चालकाने गतिरोधकावर वेग कमी केला. त्याचवेळी पाठीमागून भरधाव वेगात आलेल्या कोळशाच्या ट्रकने एसटीला जोरदार धडक दिली. धडकेत एसटी काही फूट पुढे सरकून समोरून जाणाऱ्या डंपरला आदळली. या अपघातात चालक रवींद्र नित्यानवरे आणि प्रवासी रंजना गजानन पवार, लक्ष्मण मधुकर म्हात्रे, संतोष बोचरे, इस्माईल दाऊद खान, महेश आत्माराम जयकर, दर्शना दत्ताराम भरणे, काशीनाथ रामचंद्र कदम हे जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच हेल्प फाउंडेशन आणि स्थानिक मदतीकरता धावले. जखमींना तातडीने खोपोली नगरपरिषदेच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. सुदैवाने कोणालाही गंभीर दुखापत झाली नाही आणि प्राथमिक उपचारानंतर सर्व जखमींना रुग्णालयातून सोडण्यात आले.
अलिबाग छत्रपती संभाजीनगर गाडी होती आणि आम्ही अलिबागहून 9:30 वाजेला निघालो आणि इथं पाली फाटे पेणला आल्यानंतर पेणहून आलो. पेणहून नंतर पाली फाट्याला आलो. उतार तो पाली फाट्याचा ब्रिज आहे, त्या ब्रिजजवळ स्पीड ब्रेकर आहे. स्पीड ब्रेकरवर ब्रेक टच केलं मी. ब्रेक टच केल्यानंतर पाठीमागून एकदम मोठा आवाज झाला. आवाज झाल्यानंतर गाडी जे कुदली, जोरात उंच कुदली आणि समोर बाजूला जाऊन एका गाडीत डंपर उभा होता, त्या डंपरला भेटली गाडी.
किती प्रवासी जखमी वगैरे?
15 प्रवासी होते. 15 प्रवासीपैकी कोणालाही जास्त लागलेले नाही. किरकोळ एक दोन जणांना लागलेले आहे आणि माझ्या हाताला स्टेअरिंगचा झटका बसला का काय हे मला काही समजलं नाही.
अच्छा. उपचार सुरू आहेत का?
हा, तो ट्रक कोळसाने भरलेला होता. नंतर आम्ही बघितला, आम्हाला काय भिडलेलं आहे हे पण माहीत नव्हतं. पाठीमागून भिडलं आहे का काय, मला वाटलं इंजन आपल्याच गाडीचं इंजनचा स्फोट झाला का काय, असं मला भास झाला.
हां हां. किती प्रवासी होते?
15 होते एकूण 15.
एकूण सगळे 15?
हो.
अच्छा, गंभीर कोणी नाही?
कोणी काही कोणालाही दुखापत झालेली नाही आणि काही नाही. किरकोळ मार लागलेला आहे 2-3 जणाला आणि माझ्या हाताला काहीतरी फ्रॅक्चर झालेलं आहे फक्त.
हाताला, माझ्या हाताला मुक्का मार लागलेला आहे.
आणि कंडक्टरच्या हाताला मुक्का मार लागलेला आहे.
Janoday मनोज कळमकर, खालापूर.